आदिवासी कोळी, महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर यांच्यावरील खरे खोटे असा भेदभाव करून जाणीवपूर्वक केला जात असल्याच्या दुजाभावाला वाचा फोडण्यासाठी नागपूर येथील अधिवेशनावर दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निघणाऱ्या विराट मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन प्रमुख आयोजक दत्ताभाऊ सुरवसे यांनी केलं. ते शिरोळ तालुक्यातील अब्दुलाट येथील आद्यकवी महर्षी वाल्मिक मंदिर येथे आयोजित सभेत बोलत होते. प्रारंभी स्वागत सचिन भोजेसर यांनी केलं. सातत्यानं होत असलेल्या आदिवासी कोळी जमातीच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी दत्ताभाऊ सुरवसे प्रयत्नशील आहेत. आदिवासी विकास संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे येथील विराट मोर्चानं त्यांचं संघटन कौशल्य संपूर्ण महाराष्ट्राला दिसून आलंय. त्यांनी सर्वांनी एकजुटीनं नागपूरच्या विराट मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं. कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मा विकास मंडळ कोल्हापूरचे सचिव रमेश कोळी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नागपूर मोर्चासाठी जमात बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असून जिल्हास्तरावरून नियोजन सुरू असल्याचं सांगितलं. याप्रसंगी भीमराव कोळी, दादा कोळी, भालचंद्र कोळी, दत्ता कोळी, मोहन कोळी, धनपाल कोळी, शिवाजी कोळी, प्रल्हाद कोळी, अण्णाप्पा कोळी यांच्यासह जमात बांधव उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.